संजय दिना पाटील.
मिहीर कोटेचांची पण किरीट सोमय्यांपेक्षा आणि यांच्यापेक्षा चांगलं काम असेल.
काय कामं केलेत? काहीच कामं नाही केले. ते कधी थोबाड दाखवायला पण इकडे आले नाही.
कामं नाही करायची आणि फक्त हवा मारायची, ते तसे प्रकार घडतात मोस्ट.
ही गरिबांची पार्टी नाही bjp, करोडपतीवाल्यांची पार्टी आहे, करोडपतीवाल्यांची पार्टी आहे.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. लोकसभा निवडणुकीला आहे तिला सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात सुद्धा आहे ते मतदान झाले आहे आणि सध्या आपण उपस्थित आहोत ईशान्य मुंबई येथे. ईशान्य मुंबई येथून आहे ते महाविकास आघाडीकडून आहे ते उबाठा गटाचे संजय दिना पाटील आहे यांना आहे ती तिकीट देण्यात आली. यासोबत भाजप महायुतीकडून भाजपचे मिहीर कोटेचा यांना तिकीट देण्यात आली आहे. तर नेमकं सर्वसामान्य नागरिकांना लोकसभा निवडणुकीबद्दल नेमकं काय वाटतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, नेमकं लोकसभा निवडणुकी आहे ते जवळ आले आहेत आणि वीस मे रोजी आहे ते लोकसभा निवडणूक मतदान होणार आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीबद्दल, काय सांगाल?
ते खासदाराने काय काय कामं केलं नाही आहे.
पण नेमकं कोण तुम्हाला नेमकं कुठला लोकसभेमध्ये आहे तो कॅन्डिडेट चांगला वाटतं दोन कॅन्डिडेटपैकी की अन्य कोणी?
नाव काय?
एक आहे मिहीर कोटेचा ते भाजपमधून आहेत आणि एक जे आहे ते उद्धव ठाकरे गटाचे संजय दिना पाटील आहेत. ते तुम्ही कोणाला मत करणार?
संजय दिना पाटील.
संविधान वाचवायचं असेल, लोकशाही टिकवायची असेल, गोरगरिबांना न्याय द्यायचा असेल, सर्वसामान्याचे हित जपायचं असेल तर भाजप सोडून जी महा महाविकास आघाडी आहे तिलाच मतदान झालं पाहिजे. कारण ही गरिबांची पार्टी नाही bjp, करोडपतीवाल्यांची पार्टी आहे.
त्यांना
संजय दिना पाटीलला देणार. तरुण आहेत, चांगले आहेत काय आणि कामं करणारी व्यक्ती आहे. त्याच्यामुळं महाविकास आघाडी.
मग ह्या आधी जे खासदार होते, जे भाजपचे खासदार होते, त्यांनी कामं नाही केली का? काय सांगाल याच्यावर?
काय कामं केलेत? काहीच कामं नाही केले. फक्त कुठं एक दोन मित्रमंडळ असेल तिथं संडासा बांधून दिली, कुणाचं शेड बांधून दिलं, त्याच्यावर काहीच कामं नाही केली. कधी थोबाड दाखवायला पण इकडे आले नाही. आले ठराविक लोकांना भेटले, तेवढी कामं केली, झालं. नावाला फंड येतोय ना, त्या फंडाचा वापर झाला पाहिजे. मी त्यांच्याकडे पाहतही नाही का तर आम्हाला ती नकोच आहे. त्याच्यामुळे त्या वाटेला जायचंही नाही आणि त्यांच्याकडे बघायचंही नाही.
लोकसभा निवडणुकीनंतर जो खासदार निवडून जाईल त्याने संसदेमध्ये संविधानाचं कसं पालन होईल. आता bjp बद्दल अपप्रचार चालू आहे की संविधान बदलणार आहे, चारसो पार संविधान बदलणार आहे. पण आता मला वाटत नाही की असं संविधान कोणी बदलू शकेल, इतकं इझी आहे. आणि ते मोदीजी आणि बऱ्याच लोकांनी, फडणवीसजी यांनी डिक्लेअर पण केलं की संविधान कोणाचा बाप बदलू शकत नाही. खासदारांनी संविधानाचं सगळ्यात पहिलं रक्षण केलं पाहिजे, त्याच्यानंतर पार्लमेंटचं रक्षण केलं पाहिजे.
तो विद्यमान खासदारांनी काय काय चांगली कामं केली आणि येणाऱ्या खासदारांनी काय कामं करावी, काय इच्छा आहे तुमची सामान्य नागरिक?
बघा, सगळ्यात पहिलं तर त्यांनी पार्लमेंटमध्ये संविधानाचं रक्षण करावं. दुसरी गोष्ट की खासदाराचं काम झालं नाही की आमदार आणि नगरसेवक जे करतात ते करावं, पण नॅशनल लेवलला जे करता येईल चांगला म्हणजे चांगले मुद्दे. मनोज कोटक यांचं पण काम चांगलं होतं, त्याच्या आधी किरीट सोमय्या यांचं पण काम चांगलं होतं आणि यांचं सुद्धा मिहिर कोटेचांची पण किरीट सोमय्यांपेक्षा आणि यांच्यापेक्षा चांगलं काम असेल. कडे तुम्ही जाल तर विद्याविहारपासून सगळीकडे तुम्ही रेल्वे ब्रिजेस वगैरे अत्याधुनिक होत आहेत, सगळीकडे स्टेअरकेस चांगल्या लागल्या जातात. म्हणजे खासदारांनी जे सेंट्रलकडून जे काम आहेत ती करायला हवी ती त्यांनी केलीत.
मागच्या खासदारांनी शेड आणि मंडप बांधण्याशिवाय दुसरी काही कामं, विधायक कामं केलेली नाही आहेत. कारण की नगराला आपण खासदार देतो म्हणजे आपण केंद्रामधून ज्या सुखसुविधा ह्या नगरासाठी, ह्या वस्त्यांसाठी ज्या त्यांच्या विभागामध्ये असतात त्या वस्त्यांना सुखसुविधा व कॉ कॉन्क्रेटिव्ह कामं काय करता येईल याच्यासाठी आपण आपला खासदार पाठवतो केंद्रामध्ये आणि तो खासदार फक्त इथं शेडची कामं घेऊन येतो, बुद्धविहार बांधायची कामं घेऊन येतो, समाज कल्याण केंद्र बांधायची कामं घेतो. अशी कामं न करता त्यांनी आज अद्याप एकही कॉन्ट्रॅक्टिव्ह कामं केलेले नाही आहे. जसं बोलू शकतो आपण की बाबा शाळा बा शाळा बांधलेली आहे, शाळा बांधण्यासाठी दुसरं काय केलं आहे, कॉलेजेस बांधले, हॉस्पिटल्स बांधले. आता आमच्या रमाबाई कॉलनीमध्ये हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटल गेल्या आठ वर्षापासून त्या स्थिती म्हणजे आम्ही बघतोय प्रस्ताव आहे, बोलतात सात माळ्याचा होणार आहे, सात माळ्याचा कधी होणार आहे माहीत नाही, पण होणार आहे असं फक्त. तर असं काहीच केलेलं नाही.
मग तुम्ही हा प्रश्न खासदारला विचारलात का या संदर्भात? आता निवडणुकीसाठी प्रचारात पण येत असतील, कारण की ते खासदाराची जागा विद्यमान खासदारांना देता दुसऱ्यांना देण्यात आली, मग येणार, मग नेमकं तुम्ही ना विचारतात का, म्हणजे विचारलात का?
हा, दिलेले आहेत ना खासदारांना आम्ही पत्र न पत्र तर दिलेलं एकदा, आणि त्या आम्हाला असं वाटलं की त्यांचं जे अधिकार आहे, समजा बी एम सीचा वॉर्ड आहे, ते बी एम सी वॉर्ड ऑफिसरला आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत की बाबा जी आमची डिस्पेन्सरी आहे तिचा उदरनिर्माण करावं, तिला व्यवस्थित बनवावं. असं काही न करता तिला मोठा खाटांचं प्रसूती केंद्र करावं, मोठी जागा आहे प्रसूती केंद्र करावं, अप अपघात अपघात क्षेत्र बनवावं, असं काहीच न करता फक्त कामं नाही करायची आणि फक्त हवा मारायची, ते तसे प्रकार घडतात मोस्ट. नक्की यावर्षी मत आमचं जो ह्या ईशान्य मुंबईच्या विकासाचा विचार करेल, जो या ईशान्य मुंबईच्या कॉन्क्रेटिव्ह आज आम्हाला भविष्यामध्ये आम्हाला इथून एम एम आर डीच्या प्रकल्पाच्या बाधित होणार म्हणून असं सांगितलेलं आहे आणि आमच्या रमाबाईला उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या सरकारने केलेलं आहे. त्याचबरोबर ती हा जो ब्रिज बनवलेला आहे फ्रीवे एक्सप्रेस हायवेवरती, तो ब्रिज आमच्या नगराच्या एकमेव प्रवेशद्वारासमोर उभारलेला आहे. त्याच्यामुळे होणारे त्रासेस याच्यापासून आम्हाला जो व्यक्ती दूर करेल, जो व्यक्ती आमच्यावरती न्याय करेल, आम्हाला ज्या अन्यायामध्ये जो आमच्यावरती जातीवाद केलेला आहे या सरकारने, या जाती या सरकार ह्या जातीवादाला जो उत्तर देईल त्याला आम्ही निवडून आणू.